नमस्कार, मी आहे निशिगंधा. स्वागत आहे तुमचं आपल्या एका नव्या व्हिडिओमध्ये. कदाचित थंबनेल बघून तुम्हाला समजलंच असेल आजचा व्हिडिओ हा कशावरती होणार आहे, कोणत्या टॉपिकवरती होणार आहे. हो, सुरुवात करूयात आजच्या व्हिडिओला. तसंच अजूनही तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक शेअर करायला विसरू नका. तर सुरू करूयात आजच्या व्हिडिओला. जसं की मी सुरुवातीला नवीन नवीन व्हिडिओ बनवायला सुरुवात केली तसं मला समजत नव्हतं की व्हिडिओ बनवण्यासाठी कोणत्या गोष्टी लागतात, तर त्याच मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. एकदम सोप्या आणि साध्या गोष्टी आहेत की ज्या बेसिक गोष्टी आहेत की ज्या आपण आपल्या व्हिडिओ बनवण्यासाठी वापरू शकतो. तर कोणत्या गोष्टी आहेत चला बघूया. तर ही आहे सेल्फी स्टिक R1S. ही फक्त एकदम अफोर्डेबल किमतीमध्ये आहे, बघू शकता तुम्ही. हवी तेवढी मोठी होते, बघू शकताय. ह्याची किंमत साधारणतः एक 200च्या आसपास आहे आणि खूप खूप अफोर्डेबल आहे, एकदम स्वस्त आहे. ह्याचा आपण ट्रायपॉड देखील करू शकतो, हे बघू शकताय तुम्ही. आणि इकडे त्याला लाईट देखील आहे. जर तुम्हाला खरंच सुरुवातीला माहीत नसेल की जसं मला माहीत नव्हतं की व्हिडिओ बनवण्यासाठी काय लागतं ते, तर ही स्टिक आहे. इथे त्याचं लॉक सिस्टीम आहे, आपण इथून कमी जास्त लॉक टाईट वगैरे करू शकतो. लॉकिंग नॉब आहे. ही लाईट आहे, फ्लॅश लाईट, की जी डबल होते. यामुळे रिंग लाईटची पण गरज मिळत नाही. आणि या लाईटला इकडे चार्जिंग नॉब आहे, तुम्ही बघू शकत असाल तर ह्याला चार्जिंग नॉब आहे. ही लाईट ऑफ झाली तरी चार्ज करता येते. इकडे आपण मोबाईल अटॅच करू शकतो. 360 डिग्री रोटेशन आहे ह्याचं. तुम्ही याला आडवा देखील करू शकता किंवा उभा देखील ठेवू शकता. क्लोजिंग व्यवस्थित आहे, इतकं आहे. शिवाय ह्याला रिमोट देखील आहे, बघू शकताय तुम्ही. प्रेस केलं की ऑन होतं, की जे मोबाईलच्या ब्लूटूथला कनेक्ट होतं. ह्याला पण चार्जिंग आहे. जर तुम्ही नवीन असाल आणि तुम्हाला जास्त पैसे गुंतवायचे नसतील तर तुम्ही ह्या स्टिकमध्ये नक्कीच गुंतवू शकता. ही खूप फायदेशीर आहे. जसं की मला ह्याचा फायदा होतो, मी हे स्टँड पण करू शकते ट्रायपॉडसारखा आणि व्हिडिओ पण करू शकते इथे मोबाईल अटॅच करून. सुरुवातीला जर आपल्याला खरंच गुंतवायचे नसतील जास्त पैसे तर तुम्ही या स्टिकमध्ये नक्कीच गुंतवू शकता. ह्याची किंमत फक्त 200 रुपये आहे. ऑनलाईन मी मागवली होती, ऑनलाईन तुम्हाला नक्कीच मिळून जाईल. बघितली स्टिक. आता बघूयात दुसरी गोष्ट की जी आपल्याकडे असलीच पाहिजे, तो म्हणजे हा माईक. हा आहे वायरलेस माईक, K8चा वायरलेस माईक. हा देखील मी ऑनलाईन ऑर्डर केला होता. याची प्राईस जवळपास एक 300च्या आसपास असेल. हा आहे माईक, हे त्याचं आहे रिसिव्हर. हे रिसिव्हर आपण मोबाईलला लावू शकतो. माईकच्या पाठीमागे प्रेसिंग बटन आहे, ते प्रेस केलं की इथे रेड आणि ग्रीन कलरची लाईट लागते. हे रिसिव्हर आपण मोबाईलला कनेक्ट करायचं. अँड्रॉइड मोबाईलच्या सेटिंगमध्ये जाऊन आपण ब्लूटूथ डिव्हाइसमध्ये जायचं आणि त्यामधून OTG off असेल तर ऑन करून माईक आपला कनेक्ट होतो.
तुम्ही बघू शकताय, मी हा माईक मोबाईलला कनेक्ट केलेला आहे. त्याच्यानंतरचा आवाज आणि त्याच्या आधी मी विदाऊट माईक केलेला आवाज, यात फरक तुम्हाला नक्कीच दिसून येईल. हा माईकसुद्धा अफोर्डेबल आहे, एकदम 300 रुपीजच्या आसपास येतो. क्वालिटी देखील खूप छान आहे. तुम्ही मागवू शकता जर तुम्ही खरंच सुरुवातीला व्हिडिओ करणार असाल आणि तुम्हाला माहीत नसेल की कोणत्या गोष्टी आवश्यक असतात, बेसिक गोष्टी असतात. तर या आहेत त्या दोन गोष्टी ज्या मी व्हिडिओ बनवायला वापरते सुरुवातीला, की ज्या मला खूप अफोर्डेबल मिळाल्या आहेत आणि एकदम स्वस्तमध्ये चांगल्या क्वालिटीच्या मिळाल्या आहेत. जर तुम्हालाही या हव्या असतील तर ऑनलाईन तुम्हाला नक्कीच मिळून जातील. आणि व्हिडिओ करायला तुम्ही देखील सुरुवात करा आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.